साठेसाहेबांनी पत्रकारांशी बोलणं टाळलं आणि ते तडक दवाखान्याच्या आत निघून गेले. त्यांच्या मागोमागच काळेसाहेब आणि मोरे हवालदारही आत आले. काही प्रशासकीय बाबीची पूर्तता करून साठेसाहेब वेटिंग हॉलमध्ये बसले आणि आपल्या विचारात गढून गेले. पेट्रोलिंग. साठेसाहेब काळेसाहेबांकडे पाहत म्हणाले, काय झालं साहेब? काय म्हणालात? काळेसाहेब म्हणाले, मी काय म्हणतो मिस्टर काळे, आपण आजपासून त्या रोडवर पेट्रोलिंग करूया का? कोणाला ऐकू जाऊ नये म्हणून साठेसाहेब हळू आवाजात म्हणाले, आजपासून कशाला, पुढच्या अमावस्येपासून करूया. हवालदार मोरे मध्येच बोलले, मोरे मोरे मोरे, काय सारखं सारखं अमावस्या अमावस्या करत आहात? इथे तुमचे हे शब्द कुणी ऐकले तर पोलीस प्रशासनाची छी थू होईल. आम्ही इतक्या गंभीर विषयावर बोलत आहोत आणि तुम्ही काय हा पोरकटपणा लावलात? खबरदार, पुन्हा तो शब्द उच्चारला तर. Oh my God, what can I do? Sathe साहेबांचा चेहरा रागाने लाल झाला होता. त्यांचं ते रौद्र रूप पाहून मोरे हवालदार शांत झाले. त्या पाच मृतदेहांचं शवविच्छेदन करण्यात बराच वेळ निघून गेला. सकाळपासून ते तिघेही उपाशीच होते. भूक तर सपाटून लागली होती, पण बाहेर जाणं मोठा जिकरीचं होतं आणि अशा दुःखद क्षणी काही खाणं पिणं म्हणजे लोकांना बोलायला संधी देणंच झालं असतं. ते तिघेही तिथेच वेटिंग हॉलमध्ये चिंतातूर चेहरे घेऊन बसले. काही वेळात शवविच्छेदन क्रिया पार पडली. साठे साहेबांनी फोन करून काही पोलीस कर्मचारी बोलावून घेतले. पोलिसांनी बाहेरची गर्दी पांगवली. सर्व मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन करून साठेसाहेब गाडीत येऊन बसले. त्यांच्यासोबत काळेसाहेब आणि मोरेही होते. गाडी पोलीस स्टेशनच्या समोर येऊन थांबली. साठेसाहेब आपल्या ऑफिसमध्ये येऊन बसले. त्यांनी चहा मागवला. चहा पिऊन त्यांना थोडी तरतरी आली. थोड्याच वेळात त्यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांना आत बोलवलं. सर्व सहकारी ताबडतोब आत आले आणि साहेब काय सांगतील याकडे लक्ष लावून बसले. साठे साहेबांनी सर्वांकडे एक नजर फिरवली, एक दीर्घ सुस्कारा सोडला आणि बोलू लागले.
एका महिन्याच्या फरकानं आपल्या पोस्ट हद्दीत दोन असे भयानक अपघात घडलेत. पहिल्या अपघाताचा वैद्यकीय अहवाल आला. त्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की सदर लोकांचा मृत्यू हा अपघातच आहे. पण हा अपघात कसा झाला? त्या अपघातामागील कारण मीमांसा काय आहेत? हा खरंच अपघातच आहे की अपघाताचा बनाव करून रचलेला हत्याकांड आहे? असे प्रश्न आपल्याला पडलेले आहेत आणि असे प्रश्न पोलिसी डोक्याला पडायलाच पाहिजे. अशी कोणती बाब आहे जी आपल्या सर्वांचा चाणाक्ष नजरेतून सुटत आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपल्याला त्या अपघातांच्या तळाशी जावं लागेल. साठेसाहेब कळवळून बोलत होते आणि सर्वजण लक्षपूर्वक ऐकत होते. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल साहेब? काळेसाहेब म्हणाले, आजपासून आपण त्या परिसरात पॅट्रोलिंग करायचं. त्यांचे हे शब्द ऐकून दुसरे बीट जमादार जवादे गालात हसले. चाणाक्ष साठेसाहेबांच्या नजरेतून त्यांचं हसणं सुटलं नाही. जवादे साहेब, हसायला काय झालं? मी काही जोक ऐकवला का? साठेसाहेबांचा आवाज चढला होता.
तसं नाही साहेब, पण आपलं मनुष्यबळ किती आणि त्या घाटात पॅट्रोलिंग करणं म्हणजे. जवादे साहेब घाबरत म्हणाले. मनुष्यबळाची चिंता तुम्ही करू नका. ज्या अर्थी मी हा प्लॅन तयार केला त्या अर्थी मी मनुष्यबळाचाही विचार केलाच असेल ना. सर्वांनी आपल्या मनातील किंतु परंतु काढून टाका आणि आज रात्रीच्या पॅट्रोलिंगसाठी मेंटली प्रिपेअर व्हा. असं म्हणत साहेब आपल्या खुर्चीवरून उठले. सर्वजण ऑफिसच्या बाहेर आले. ह्या अपघाताची बातमी संपूर्ण भारतभर पसरली होती. त्यामुळे कुठूनही पोलिसांची कुमक मागवता येऊ शकत होती. साठे साहेबांनी लगेच जिल्हा पोलीस मुख्यालयाला मेलद्वारे निवेदन देऊन पोलिसांची अतिरिक्त कुमक मागवली. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता कर्तव्यतत्पर एस पी शिंदे साहेबांनी त्यांची मागणी लगेच मान्य करून त्यावर लगेच अंमलबजावणी केली. साठे साहेबांच्या म्हणण्यानुसार वीस पोलीस कर्मचाऱ्यांची या जबाबदारीच्या कामावर निवड करण्यात आली. निवडलेल्या कर्मचाऱ्यांना काही महत्त्वपूर्ण सूचना देण्यासाठी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनात साठे साहेबांनी व्ही सी घेतली. त्या व्ही सीमध्ये साठे साहेबांनी त्या पोलीस कर्मचाऱ्यांना झालेल्या दोन अपघाताची इत्थंभूत माहिती दिली आणि आता सुरू करत असलेल्या पॅट्रोलिंगसाठी कोणती दक्षता घ्यायची आहे यावरही चर्चा झाला. साठेसाहेब म्हणाले, बंधूंनो, शहापूर पोस्ट स्टेशन हद्दीत एक महिन्याच्या फरकानं दोन अपघात झालेत. पहिल्या अपघाताचा शवविच्छेदन अहवाल आला आहे. त्यात सदर अकराही मृत्यू अपघाताने झाल्याचे स्पष्ट नमूद केले आहे. पुन्हा बरोबर एक महिन्याने दुसराही अपघात त्याच रस्त्यावर घडला आहे. त्यातही पाच लोक मृत्युमुखी पडले. पहिल्या अपघाताची वेळ रात्री बारा ते एकच्या दरम्यानची आहे. दुसऱ्या अपघाताची वेळ अजून कळली नाही. हे अपघात नेमके झाले कसे याचा ताळमेळ काही जुळला नाही. कट रचून हा अपघात घडून आणण्यात आला असेल याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच मी त्या रस्त्यावर रात्रीला पॅट्रोलिंग करण्याचा प्लॅन आखला आहे आणि या कामी मला तुमचं सहकार्य अपेक्षित आहे.
Yes sir. सर्वांनी एका सुरात यासाठी होकार दर्शवला. पण बंधूंनो, आपल्याला या पेट्रोलिंगचा प्लॅन गुपित ठेवूनच आपलं कर्तव्य पार पाडायचं आहे. आपण त्या घाटात पेट्रोलिंग करत आहोत ही गोष्ट जर लीक झाली तर वार्ताहर आपल्या प्लॅनचा आधीच पोस्टमॉर्टम करून त्याची लक्तर आपल्या हातात देतील. अपघात घडत असतील तर काही फरक पडणार नाही, पण जाणून बुजून अपघात घडवून आणल्या जात असतील तर गुन्हेगार अलर्ट होतील आणि आपला प्लॅन धुळीस मिळून जाईल. म्हणून आपल्याला हे मिशन सिक्रेट ठेवायचं आहे. पुढचा एक महिना तुम्ही शहापूर पोस्ट स्टेशनला न येता तिथे जिल्हा मुख्यालयालाच राहून इथे फक्त रात्रीच पेट्रोलिंगसाठी हजर व्हायचे आहे. आपली व्हॅन घाटात न आणता एखाद्या झुडपात अडोशाला ठेवून पायी पायीपीठ करत घाटात यायचं आहे. हा रतीब पूर्ण एक महिना चालणार, त्यामुळे डोळ्यात अंजन घालून आपल्याला हे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडायचं आहे. आपण कोणीही समोरासमोर काहीही बोलायचं नाही. सर्वांना आपापली पोझिशन व्हॉट्सॲप ग्रुपवर सांगितली जाईल. तुम्हाला योग्य वेळ योग्य त्या सूचनाही त्याच ग्रुपवर देण्यात येतील. पेट्रोलिंगच्या दरम्यान कोणाला काही संशयास्पद वाटलं किंवा कोणाच्या संशयास्पद हालचाली जाणवल्या तर त्याने फक्त दीर्घाशी शिट्टी वाजवायची. शिट्टीचा आवाज ऐकताच बाकीच्यांनी सावध होऊन ताबडतोब रोडवर यायचं.
साठेसाहेब अतिशय चालाखीने आणि शांतपणे बोलत होते. त्यांचं बोलणं सर्वांना पटलं. सर्वांनी त्यांच्या प्रत्येक सूचनेचं काटेकोर पालन करण्याचं त्यांना आश्वासन दिलं आणि सर्व कर्मचारी या प्लॅनला मूर्तरूप देण्यासाठी सज्ज झाले. आज रात्रीपासूनच निवडलेले सर्व पोलीस कर्मचारी पेट्रोलिंगसाठी तैनात झाले. साठेसाहेबांनी व्हॉट्सॲप ग्रुपवर दिलेल्या सूचनेप्रमाणे सर्वजण रोडच्या बाजूने झाडाझुडपात आपापली पोझिशन घेऊन किर्र अंधारात दबा धरून बसले. साठेसाहेब, काळेसाहेब आणि मोरेही या पेट्रोलिंगमध्ये सहभागी होते. ते सर्वजण रात्रभर डोळ्यात अंजन घालून पहारा देत होते. अख्खी रात्र उलटली, पण त्यांना संशयास्पद असं काही आढळलंच नाही. रोज संध्याकाळच्या अंधारात त्या घाटात येऊन पेट्रोलिंग करायचं आणि पहाटेच्या अंधारात तिथून निघायचं, हा त्या सर्वांचा नित्यक्रमच झाला होता. जसे जसे दिवसामागून दिवस जाऊ लागले तसे तसे त्यांच्या पदरी निराशा येऊ लागली. उगवणारा प्रत्येक दिवस एक आशा घेऊन उगवायचा आणि त्यांच्या पदरी निराशा टाकून मावळायचा. पाहता पाहता महिना संपत आला. त्यांना असं काहीही आढळून आलं नाही की ज्याचा सहसंबंध त्या अपघाताशी लावावा. आज या महिन्याचा शेवटचा दिवस आणि सांगायची गोष्ट म्हणजे आज अमावस्या होती. आज सकाळीच दुसऱ्या अपघाताचाही शवविच्छेदन अहवाल आला आणि त्यातही त्या पाच लोकांच्या मृत्यूचे कारण अपघात असल्याचेच नमूद केलेले होते. आजपर्यंत नाही, पण आज साठेसाहेबांना हवालदार मोरेचे शब्द आठवू लागले. तसा त्यांचा भूत आत्मा या गोष्टीवर मुळीच विश्वास नव्हता. ते कधीच अंधश्रद्धा पाळत नव्हते. पण दोन्ही अपघातातील साम्यता पाहता दोन्ही अपघात अमावस्येला झाले होते. आता त्यांचं डोकं त्या दृष्टीनेही विचार करू लागलं, पण त्यांनी आपल्या विचारांची दिशा कोणाला बोलून दाखवली नाही किंवा तसं त्यांनी कोणाला जाणवूही दिलं नाही. आज सकाळी साठेसाहेबांनी या मिशनमध्ये सहभागी असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांची व्हीसी घेतली. आज या महिन्याचा शेवटचा दिवस आहे. आजपर्यंतच्या पॅट्रोलिंगमध्ये आपल्याला या अपघातासंबंधी कोणताही दुवा हाती लागला नाही. आज या महिन्याचा शेवटचा दिवस. तसं पाहू गेलं तर आपल्या डिपार्टमेंटमध्ये कल्पनेला, भावनिकतेला काहीही किंमत नाही. इथे सगळे निर्णय वास्तविकतेला डोळ्यासमोर ठेवून घ्यावे लागतात. आधीच्या दोन अपघाताची वेळ पाहता काही गोष्टी इच्छा नसतानाही किंवा मन मानत नसतानाही गृहीत धराव्या लागतात. साठेसाहेब अतिशय जबाबदारीने बोलत होते. मित्रांनो, आज सर्वांनी आपली बंदूक सोबत घ्यायची आहे. पण कितीही बिकट प्रसंग येवो, कोणीही फायरिंग करायची नाही. कारण आपण जरी कायद्याचं रक्षण करणारे असलो तरी कायदा हातात घेण्याचा हक्क आपल्याला नाही. त्यामुळे संयमाने आणि विचारपूर्वक प्रत्येक निर्णय घेऊनच आपल्याला हे मिशन यशस्वी करायचं आहे. साठेसाहेबांनी सर्वांना व्हीसीवर आजची कार्यपद्धती समजावून सांगितली. अंधार पडला आणि सर्वजण आपापली पोझिशन घेऊन त्या त्या घाटात दबा धरून बसले. रात्र अमावस्येची होती. सगळीकडे अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. तो किर्र काळोख खूपच भयान वाटत होता. त्या किर्र रात्री, सुन्न रात्री ते सर्व पोलीस जवान आपल्या प्राणाची पर्वा न करता त्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यात कडेकपारीत बसले होते. आपल्या कर्तव्यापुढे सरपटणाऱ्या अनेक विषारी आणि बिनविषारी प्राण्यांची सुद्धा त्यांना तमा राहिली नव्हती.
आज त्यांना या अपघात सत्राचा उलगडा करणे या एकाच ध्येयाने झपाटलं होतं. विविध प्रकारच्या प्राण्यांना आणि पक्ष्यांना या सह्याद्रीने अभय दिलेले होते. कधी पिंगळा पक्षी आपल्या आवाजाने संपूर्ण आसमंत दणाणून टाकत होता, तर कधी टिटवी आपल्या कर्णकर्कश आवाजाने मनात भीतीचं काहूर माजवत होती. साठेसाहेब मंदिराच्या काही अंतरावरच दबा धरून बसले होते. त्या भयान आणि किर्र काळोखात मंदिरातील एक बल्ब फक्त तेवत होता. त्याचा उजेड मंदिराच्या आसपासचा परिसर तेवढा प्रकाशित करत होता. साठेसाहेबांनी आपल्या मनगटावरील घड्याळात पाहिलं. रात्रीचे बारा वाजले होते. ते अजून जरा सरसावून बसले. तसं त्यांना त्या लाईटच्या उजेडात एक मानवी आकृती एका झाडाजवळ दिसली. ते आपला श्वास रोखून त्या आकृतीचा अंदाज घेऊ लागले. ती आकृती रस्त्याच्या बाजूला एका झाडाला काहीतरी बांधत असल्याचं त्यांना जाणवलं. त्या आकृतीचा पूर्ण अंदाज येतपर्यंत त्यांनी जागेवरून न हलण्याचा निर्धार केला. तीच आकृती रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आली आणि दुसऱ्या बाजूलाही काहीतरी बांधू लागली. साठेसाहेबांच्या तीक्ष्ण आणि चाणाक्ष नजरेने नेमकं काय चालू आहे हे लगेच हेरलं. Oh my God, I can't believe this, unbelievable, unbelievable, ते स्वतःशीच पुटपुटले आणि त्यांनी शिट्टी वाजवली. शिट्टीचा आवाज ऐकून सर्वजण सावध झाले आणि खबरदारी घेत हळूच सर्व झुडपाच्या बाहेर आले.
कुठलाही आवाज न करता आपली पाऊले हळूच उचलत ते साठेसाहेबांच्या मागे चालू लागले. त्या आकृतीला आजूबाजूच्या परिस्थितीचे भानच नव्हते जणू. ती आकृती आपल्या सभोवताच्या विश्वाला विसरून फक्त स्वतःमध्येच लीन होऊन त्या झाडाला दोरा बांधत होती असं वाटत होतं. सर्व कर्मचारी त्या आकृतीच्या पाठमोरे असल्यामुळे त्यांना त्या आकृतीचा चेहरा काही स्पष्ट दिसत नव्हता. साठेसाहेब वायुवेगानं त्या आकृतीच्या दिशेने झेपावत होते. साठेसाहेबांनी तडक आपली गन काढली आणि त्या व्यक्तीच्या मागे जाऊन त्या व्यक्तीच्या कानसेलावर गन धरली. सदर व्यक्ती मागे वळली. तोपर्यंत काळेसाहेब आणि हवालदार मोरेही तिथे पोचले होते. सदर व्यक्तीला अशा अवस्थेत पाहून त्यांचा तर त्यांच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, कारण ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून त्यांना या मंदिरात भेटलेली ती वृद्ध स्त्री होती. त्या तिघांना तर अचंबाच झाला, कारण हे तर त्यांच्या विचारांच्या बाहेरचंच होतं. तिला इथे काही विचारणं फायद्याचं नव्हतंच, कारण तिला काहीही बोलता येत नव्हतंच. ती घामानं ओली चिंब झाली होती. साठेसाहेबांनी तिला इशाऱ्यानं खाली बसायला सांगितलं. ती निमूटपणे खाली बसली, पण तिच्या डोळ्यात कसलीही भीती नव्हती. त्या लाईटच्या उजेडातही खोल गेलेले तिचे डोळे भेदक वाटत होते. मोरे, या महिलेला पाणी द्या. साठेसाहेब असं म्हणताच मोरे हवालदारानं आपल्याजवळ असलेल्या पाण्याच्या बॉटलमधल्या ग्लासभर पाणी दिलालं. तिनं घटाघटा ते पाणी पिऊन घेतलं आणि पुन्हा ग्लास पुढे केला. मोरेनं पुन्हा तिच्या ग्लासात पाणी ओतलं. पाणी पिऊन झाल्यावर ती सर्वांकडे भिरभिर पाहू लागली.
तो कृश झालेला देह, श्वास चालू आहेत म्हणून जिवंत असणारा, गलितगात्र या देहात इतके त्राण आले तरी कुठून? इतकं मोठं धाडस करण्याची हिंमत झालीच कशी असेल? आणि इतक्या लोकांच्या प्राणाशी खेळण्यामागील कारण काय असेल? ही बाई मानसिक रुग्ण तर नसेल? असे अनेक प्रश्न साठेसाहेबांच्या डोक्यात रेंगाळत होते. आपल्या व्हॅनच्या ड्रायव्हरला कोणीतरी कॉल करून व्हॅन घेऊन यायला सांगा रे, साठेसाहेब म्हणाले. एका सहकाऱ्यानं ड्रायव्हरला कॉल करून गाडी घाटात घेऊन यायला सांगितले. तोपर्यंत सर्वजण तिथेच बसलेले. एव्हाना साडेबारा झाले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण आज मिशन फत्ते झाल्याचं समाधानही होतं. आजपासून सुटलो बाबा या पेट्रोलिंगमधून, कोणीतरी असं म्हटलं आणि मंदिराच्या विरुद्ध बाजूने काहीतरी आपटत असल्याचा, काहीतरी घासत असल्याचा खडखड असा कर्कश आवाज झाला.
काळेसाहेब, या बाईला सांभाळा, असं म्हणतच साठेसाहेब त्या आवाजाच्या दिशेने धावू लागले. त्यांच्या मागेच त्यांची पोलीस फौजही धावत सुटली. बघते तर काय, एका ट्रकने एका कारला पार चिरडूनच टाकले होते आणि ट्रक घासत जाऊन झाडाला धडकला होता. सर्वांनी आपल्याजवळ असलेले टॉर्च ऑन केले. अपघात नुकताच झालेला असल्यामुळे रस्त्यावर रक्ताचे पाट वाहत होते. साठेसाहेबांनी आजूबाजूला पाहिलं, पण त्यांना तिथे कोणीही आढळलं नाही. आपल्या टार्चची उजेडात त्यांनी कारमध्ये पाहिलं. त्या चार लोकं असतील असा अंदाज आला होता. त्यातील लोकांची छिन्नविछिन्न अवस्था झाली होती. त्यानंतर एक पोलीस ट्रकवर चढले. तिथेही केबिनमध्ये दोन व्यक्ती होते. एक व्यक्ती मृत अवस्थेत तर एक शेवटच्या घटका मोजत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आले. साहेब, एक माणूस जिवंत आहे, ट्रकवर चढून असलेला पोलीस कर्मचारी जोराने ओरडला. सर्व पोलीस कर्मचारी ट्रकच्या जवळ धावत आले. पुन्हा एक कर्मचारी ट्रकच्या केबिनमध्ये चढला. त्या दोघांनी मिळून त्या मरणासन्न अवस्थेत असलेल्या माणसाला अलगद बाहेर काढलं. खाली उभे असलेल्या कर्मचाऱ्यांच्या हातात त्याला दिलं. त्या सर्वांनी त्याला जमिनीवर झोपवलं. त्याला पाणी पाजण्यात आलं. तो काहीही बोलण्याच्या अवस्थेत नव्हता. साठेसाहेबांनी ॲम्ब्युलन्सला कॉल केला आणि त्याला ताबडतोब कसारा घाटात येण्याची विनंती केली. आता ॲम्ब्युलन्स येईपर्यंत ह्या सर्वांचा जीव टांगणीला लागला होता. साठेसाहेब त्या जखमी माणसाजवळ बसून त्याला बोलतं करत होते, पण तो काहीही प्रतिसाद देत नव्हता. त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर विषण्णतेची छाया पसरली होती. त्या सर्वांचं लक्ष आता ॲम्ब्युलन्सच्या वाटेकडे लागलं होतं, कारण हा माणूस वाचला तर त्यांना हा अपघात झाला कसा याची माहिती मिळणार होती. साठेसाहेब एखाद्या चातकासारखी ॲम्ब्युलन्सची वाट पाहत होते. त्यांना ॲम्ब्युलन्स येताना दिसली. त्यांच्या मनाला थोडा दिलासा मिळाला. सर्वांनी मिळून त्या माणसाला अलगद आणि हळूवारपणे ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं.
साठेसाहेब ॲम्ब्युलन्समध्ये बसले. मोरेलाही बसायला सांगितलं. ॲम्ब्युलन्स भरधाव वेगाने शहापूरकडे निघाली.
ॲम्ब्युलन्समध्ये बसल्या बसल्या साठेसाहेबांनी काळेसाहेबांना कॉल केला. काळेसाहेब त्या म्हातारीला घेऊन त्या घाटातच बसलेले होते. हॅलो मिस्टर काळे, हा तिसरा अपघातही खूप भयानक झालाय. पाच लोक तर जागेवरच गेलेत, एक अतिगंभीर अवस्थेत आहे. तुम्ही त्या म्हातारीला पोलीस स्टेशनला जमा करा आणि बाकीच्यांना ते मृतदेह घेऊन हॉस्पिटलला यायला सांगा. ठीक आहे साहेब, असं म्हणून काळेसाहेबांनी कॉल कट केला. बाकीचे सर्व कर्मचारी अपघातस्थळी थांबले होते. काळेसाहेबांनी साठेसाहेबांच्या सूचनेप्रमाणे सर्व हालचाली केल्या. साठेसाहेबांना कोणत्याही परिस्थितीत त्या माणसाला वाचवायचं होतं. त्याच्या हृदयाचे ठोके मंदावले की साठेसाहेबांच्या हृदयाचे ठोके वाढायचे. त्या माणसाच्या श्वासाची किंमत कळत नव्हती, पण त्याचा प्रत्येक श्वास साठेसाहेबांसाठी बहुमूल्य होता. त्याच्या वाहणाऱ्या रक्ताने साठेसाहेब नखशिखांत भिजले होते, पण त्याची त्यांना मुळीच पर्वा नव्हती. फक्त त्या माणसाला वाचवणे हेच त्यांना त्यावेळी महत्त्वाचं वाटत होतं. ड्रायव्हरला गाडी वेगात पळविण्याची सूचना देणे आणि थोड्या थोड्या वेळाने त्या माणसाच्या नाकासमोर बोट नेणे, त्याच्या छातीवर हात ठेवून त्याच्या हृदयाची धडधड पाहणे, हेच काम ते करत होते. ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलच्या गेटजवळ पोहोचते ना पोहोचते तोच त्या माणसाने शेवटचा श्वास सोडला आणि साठेसाहेबांची शेवटची आशा मावळली. घाटातले सर्व मृतदेह हॉस्पिटलात आणण्यात आली. या तिसऱ्या अपघाताची बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण भारतभर पसरली. कसारा घाटात अपघाताची पुनरावृत्ती, सहा लोकांचा बळी, पोलीस यंत्रणेचा नाकर्तेपणा लपवण्याची खेळी, एका निरापराध म्हातारीचा घेतला जातोय बळी. कसारा घाटातील अपघात सत्र, पोलीस यंत्रणा हतबल, अशा प्रकारचे मथळे टाकून सर्व वृत्तपत्र या बातमीने रंगले होते. सर्व मीडियावाले हॉस्पिटलच्या आवारात जमले होते. ते साठेसाहेबांशी बोलण्यासाठी तगादा लावत होते, पण साठेसाहेब कोणालाही बोलण्याच्या मानसिकतेत नव्हते, कारण कोणाला काय स्पष्टीकरण द्यावं याचंच संभ्रमावस्थेत होते. हॉस्पिटलमधील सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून बाकीची जबाबदारी मोरेवर सोपवून ते पोस्ट स्टेशनला आले. काळेसाहेब, बाकीचे कर्मचारी आणि ती म्हातारी पोस्ट स्टेशनमध्ये होते. तोच त्यांना एस पी शिंदेसाहेबांचा कॉल आला. काय साठे, काय लावलंय हे? इतकी मोठी पोलीस यंत्रणा तिथे पेट्रोलिंग करत असताना हा अपघात झालाच कसा? तुम्ही पेट्रोलिंग करत होते का झोपा काढत होते तिथे? वृत्तपत्रातील बातम्या वाचल्या का? आणि कोणत्या म्हातारीला अटक केलं तुम्ही? शिंदेसाहेब रागाने बोलले.
साहेब, आम्ही डोळ्यात अंजन घालून पेट्रोलिंग करत होतो. प्रत्येक कर्मचारी गेल्या एक महिन्यापासून आपल्या जीवाचं रान करून त्या जंगलात रात्र काढत होता. आता मला एक शेवटची संधी द्या, मी नक्कीच या घटनेचा छडा लावतो. साठेसाहेब दिनवानी स्वरात म्हणाले. बघा आता कसं निस्तरायचं ते, असं म्हणत शिंदेसाहेबांनी रागाने कॉल कट केला. साठेसाहेब आपल्या खुर्चीत जाऊन बसले. मॅडम, इकडे या बरं. एफ आर I विभाग सांभाळणाऱ्या छाया मॅडमला साठेसाहेबांनी आवाज दिला. छाया मॅडम तडक आत आल्या.
मिस्टर काळे, त्या म्हातारीला आणा बरे इकडे. काळेसाहेब म्हातारीला घेऊन आत आले. साठेसाहेबांनी त्या म्हातारीला विचारण्यासाठी छाया मॅडमच्या हातात प्रश्नावली तयार करून दिली. मॅडम जमेल तसं इशाऱ्याने तिला काही प्रश्न विचारत होत्या, पण त्या म्हातारीचा शून्य रिस्पॉन्स होता. साहेब, म्हातारीने झाडाला बांधलेली दोरी मी सोबत आणलेली आहे. मला नाही वाटत त्या दोरीने कोणते अपघात घडत असतील, कारण ही दोरी पहा किती कच्ची आहे आणि तिला सतरा जागी गाठी आहेत. या दोरीने खरंच अपघात घडून येतील का? या दोरीत इतके मोठे मोठे ट्रक अडवण्याची क्षमता तरी आहे का? काळेसाहेब साठेसाहेबांना दोरी दाखवत म्हणाले. काळेसाहेब, या म्हातारीला मोहरा बनून कोणीतरी आपल्याला डिस्ट्रॅक्ट करत आहे, पण नेमकं कोण? इतक्यात हॉस्पिटलमधलं सर्व काही निस्तरून हवालदार मोरे पोलीस स्टेशनला आले. साहेबांचे ते शब्द त्यांच्या कानावर पडले. तू मंदिरात पूजा करणारा माणूस? मोरे मागचा पुढचा काहीही विचार न करता पटकन बोलून गेले. येस काळेसाहेब, मोरेला सोबत घ्या, त्याचा स्केच तयार करा आणि लावा त्याचा शोध त्या घाटाशेजारच्या गावात. साठेसाहेबांचा आदेश मिळाला आणि काळेसाहेब व मोरे या कामी लागले. त्यांनी दुसऱ्याच्या दिवशी स्केच हातात घेऊन त्या माणसाच्या शोधात त्याच्या गावात आले. गाव तसं छोटंसं आणि त्याचा स्केच हातात असल्यामुळे त्याचा पत्ता लावणे काही अवघड गेले नाही. ते दोघेही त्याच्या घरी गेले. घराचा थाट पाहता तो चांगली मालदार पार्टी असल्याचं निदर्शनास आलं. घरी त्याची बायको आणि त्याचा मुलगा होता. तो बाहेरगावी गेल्याचं त्यांनी सांगितले. त्यांनी तिच्याकडून तिच्या नवऱ्याचा फोन नंबर घेतला. हा नंबर ठेव तुझ्याजवळ, तो घरी आल्या आल्या या नंबरवर कॉल कर. काळेसाहेबांनी असं म्हणत तिच्या हातात एक कार्ड दिलं आणि ते आल्या पावली माघारी परतले.
साहेब, तो माणूस काल सकाळीच बाहेरगावी गेल्याचं त्याच्या बायकोनी सांगितलंय. आम्ही त्याचा फोन नंबर घेऊन आलोय आणि त्याच्या बायकोला माझा नंबर दिला. तो घरी आल्यास ताबडतोब या नंबरवर कॉल करायला सांगितलं. काळेसाहेब म्हणाले. व्हेरी गुड. हे कांड करून तो पळून तर गेला नसेल? दाखवा तो नंबर. साठेसाहेब म्हणाले. नंबर लिहिलेला एक कागद काळेसाहेबांनी साठेसाहेबांच्या हातात दिला. साठेसाहेबांनी नंबर डायल केला. तो नंबर not reachable आला. त्यांनी वारंवार तो नंबर डायल केला. प्रत्येक वेळी नॉट रिचेबलचाच सूर ऐकू येत होता. साठेसाहेबांचा संशय अजूनच बळावला. साठेसाहेबांच्या कोणत्याच प्रयत्नाला यश मिळत नव्हते. इकडे सगळीकडूनच त्यांच्यावर दबाव येत होता. त्यांच्यावर नको नको ते आरोप लावल्या जात होते. पण त्यांनी मनाशी ठरवलं होतं की कोणत्याही आरोप प्रत्यारोपाला बळी न पडता शांततेने आणि संयमाने आपलं प्रत्येक पाऊल उचलायचं. त्या माणसाला पकडण्यात पोलीस यंत्रणेला यश येईल का? त्याच्याकडून अपघातासंबंधी काही स्पष्ट सुगावा काय मिळेल? हे सर्व जाणून घेण्यासाठी वाचत रहा घात की अपघात. पुढील भागासाठी कमेंट करा. धन्यवाद.